रामकृष्ण हरी मित्रांनो, तर आज आपण जातो आहे पंढरपूरला आणि इथली पण आतली शूट भेटणार नाही. आपण बघू आपण रस्त्यावरून चालताना आणि तिकडे काय आपण एन्जॉय करतो आणि खूप आपले ठिकाणं होणार आहेत पंढरपूरला, तर तेच मी तुम्हाला सगळे दाखवणार आहे. व्हिडिओपर्यंत शेवटपर्यंत बनून राहा. आणि आम्ही आता इथे एक रेस्ट केलेला, तर आता आपण जातो आहे. तर चला, व्हिडिओला ज्यांनी पण लाईक नसेल केलं त्यांनी प्लीज लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला, तर आता आपण हॉटेलवरून निघालो आहे पंढरपूरला जायला रिक्षाने. रिक्षातून आलो आहे आणि आता सगळे चालत आहेत.
हाय हाय दोस्तो, ए वेदाक्ष.
मराठीच.
हाय मित्रांनो, हा आहे वेदाक्ष.
सो आम्ही आता आलोय पंढरपूरला, तर चला जाऊया आपण.
इथे सगळी आपली सगळी माणसं आहेत.
विठ्ठला हरी ओम विठ्ठला, विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
जनाबाईच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
जनाबाईचा विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
जनाबाईच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
जनाबाईचा विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
रक्षाबाईच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
रक्षाबाईचा विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
रक्षाबाईच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
रक्षाबाईचा विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
हंसाबाईच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
हंसाबाईच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
शिलाबाईच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
शिलाबाईच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
इंदुबाईच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
इंदुबाईच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
विठ्ठल विठ्ठल विठ्ठला हरी ओम विठ्ठला,
सुषमाबाईच्या विठ्ठला हरी ओम विठ्ठला.
हे सुषमाबाईच्या विठ्ठला, हरी ओम विठ्ठल. गोपाला रे प्यारे नंदलाला.
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला.
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला.
प्यारे नंदलाला मोहन मुरलीवाला.
प्यारे नंदवाला मोहन मुरलीवाला.
प्यारे नंदलाला मोहन मुरलीवाला. गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला.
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 प्यारे नंदलाला मोहन मुरलीवाला.
प्यारे नंदलाला मोहन मुरलीवाला.
प्यारे नंदलाला मोहन मुरलीवाला. गोपाळा गोपाळा रे प्यारे नंदलाला.
गोपाला गोपाला रे प्यारे नंदलाला.
ग दमान राजा चल ग दमान. वरचा माट माझा गेला फुटून. डोईवरचा माट माझा गेला फुटून. दमान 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 चल ग दमान राधे चल ग दमाना. डोईवरचा माट माझा गेला फुटून. डोईवरचा गेला फुटून. हा, डोईवरचा माट माझा गेला आय, दमान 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 चल ग दमान राधे चल ग दमान.
फुटून.
डोईवरचा माट माझा गेला फुटून. डोईवरचा
माट माझा गेला फुटून. दमान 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 दमान.
भरली पंढरपुरात.
हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात.
हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात.
हे हरिनामाची शाळा भरली पंढरपुरात.
विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत.
ओ विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत.
हे विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवाया शाळेत.
ओ विठ्ठल रखुमाई मास्तर होते शिकवायला शाळेत.
ओ शाळेमध्ये हो शिकवाया आले वारकरी संत.
ओ वारकरी संत, वारकरी संत.
ओ शाळेमध्ये ओ शिकवयाले वारकरी संत.
ओ वारकरी संत, वारकरी संत.
हे सावला हरीचं रूप पाहुणी झाले भाग्यवंत.
ओ झाले भाग्यवंत, झाले भाग्यवंत.
हे अशी शाला कुठेच नाही.
अरे अरे.
हे अशी शाला कुठेच नाही बघा या संतांच.
चल.
अबुआ.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना रे कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वना.
हे मुलीचं लावतं रे काना माझ्या मना, हे मुलीचं लावतं रे कृष्णा माझ्या मना. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वना रे काना रे, तुझ्यासाठी आले वना रे कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वना.
एका
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
तुझ्यासाठी सोडिले घरदार, तुझ्यासाठी सोडिले संसार.
तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार.
हे तुझ्यासाठी सोडिले घरदार. राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा, राधा कृष्ण राधा,
तू कुठं वरती जाते? तेच बोललो. चल, खाली जा. जा खाली. उतर, उतर, लवकर उतर. मध्ये नाच जा.
बाबा नाचता ना. हो, या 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 बाबा.
वाव्या गाऊ कौतुका तू ये रे बा विठ्ठला. वाव्या गाऊ कौतुका तू ये रे बा विठ्ठला. वाव्या गाऊ कौतुका तू ये रे बा विठ्ठला. ये रे बा विठ्ठला. ये रे बा विठ्ठला. ये रे बा विठ्ठला, तू ये रे बा विठ्ठला. सासू आणि सासरा सासू आणि सासरा ओव्या गाऊ कौतुके तू ये रे बा विठ्ठला.
आठवणीने तुझ्या मुकुंदा काही इच्छा मनी जागावी, या पर्णकुटीला माझ्या ही पाऊले तुझी लागावी. मोहना भेट द्यावी, एकदा भेट व्हावी. मोहना भेट द्यावी, एकदा भेट व्हावी.
आठवणीने तुझ्या मुकुंदा, आठवणीने तुझ्या मुकुंदा, चमनी जागा.
आता आपलं विठ्ठलाचं दर्शन झालेलं आहे. तर तिकडे फोन अलाउड नाही, तर मग मी आज शूट केली नाही. आपण फुल एकदम पद्धतशीर राहतो, जिथं नाही तिथं नाही. तर आता आपण जातोय चंद्रभागेत डुबकी मारायला. पापा सगळी धुवून टाकतो, चला हातपाय धुवायचं बोलतायत, बघू. तर चला आता सरळ सरळ जाऊया चंद्रभागेच्या इथे. तर आता आलो आपण. हा किती मस्त आहे, म्हणजे अजून थोडं आहे, म्हणजे चालतं ते बघा. पोचूनच जाऊ. बघा काय मस्त सुंदर असं. पुढे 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 पहिलीच आहे. आणि बघू काय मस्त. तर आता डायरेक्ट पाण्याच्या इकडे गेलो ना की मग दाखवतो. तर आलोय आपण चंद्रभागेत पाप धुवायला. तर चला जाऊ. हा पाणी बघा काय गार आहे.
सगळ्यात पवित्र नदी गाई. आम्ही एका पवित्र नदी.
ये ना, मूर्ख आहे. ए, ह्याच्यावर ठेवू?
नाही नाही, खाली ठेव दिवा. भिजवणार.
पुंडलिक वरदे
हाय विठ्ठल.
श्री ज्ञानदेव पंढरीनाथ महाराज की.
जय.
उद्या उद्या फोटो फोटो.
बाहेर हात काढू नका आणि वरती उभे राहू नका.
घाबरलेला पाणी द्यायला नाही.
हाय मैत्रिणी.
तर ते बघा, ते इकडे राधाकृष्णाचं मंदिर आहे, म्हणजे इस्कॉन टेम्पल. तर तिकडे आता आपण जाणार आहे बोटीने.
हे पहिले कुणाला उतरव रे,
का रे?
बोट खाली होईल, अर्धी बोट खाली होईल आमची.
तर चला आता मी उतरल्यावर दाखवतो. आम्ही आता उतरलोय आणि बघा सगळे कसे उतरतायत.
हा हा हा.
आई, आई, ये इकडे.
तुम्हाला इझी.
तर मंदिर का भारी आहे. मी अजून आतूनही दाखवतो आणि आता आमची गँग सगळे उतरलेले. तर ठीक आहे, चला तुम्हाला आता आतून दाखवतो. पटकन जाऊ आणि मंदिर वाटतं बंद आहे, तर आम्ही पटकन पाया पडतो आणि पटकन बाहेर निघतो. इथे राधाकृष्णाचं मंदिर आहे पण ते बंद आहे. पुढच्या टायमाला येईल तर मी नक्कीच ओपन दाखवेल तुम्हाला. तर चला आता आपण जाऊया बाहेर. तर आता आम्ही इस्कॉन टेम्पलमधून निघालेलो आहे. तर ही बघा आपली बोट, सगळे बसलेत आणि इथे बघा मंदिर. तर आता आम्ही जातोय कुठे? कुठे जातो आता आपण? आता आपण कुठे
आता आपण चंद्रभागेत
जातोय? कुठे?
गोपालपूर.
गोपालपूरला आता आपण जातोय. तर चला भेटतो आता सर गोपालपूरमध्ये.
महाराष्ट्र मंदिर पंढरपुरात. इथे सगळ्या स्वयंमूर्ती आहे, सगळ्या दिसते, फक्त उठून आपण सगळ्या मूर्ती बघायला मिळेल. ते समोर द्वार आहे, सगळ्या मूर्ती दिसते, आरामशीर बघा.
ते बघा आत.
सगळ्या बघायला मिळते मूर्ती, आरामशीर बघा.
एकच तर भरपूर कुठे एकच तर.
पाण्याचे बनवतो मंदिर.
पाण्याचे एकदम मधोमध मंदिर आहे श्री नारद मुनीचं.
मराठी येतं मला. येतं ना पुजारी.
अशी मराठी लोक मराठीत वाट लावतात.
बरोबर आहे. व्हिडिओ जो जो बघतो ना त्यांनी सांगा कमेंटमध्ये बरोबर बोलतात की नाही. पहिले मराठीतच बोलायचं.
ते लोक आपल्याकडे आले ना, आपण हिंदी बोलतो.
म्हणजे पुजारी म्हणजे कसं, इथं बोटवाले जे आहेत ना ते करतात, हार वगैरे दिवा वगैरे लावून जातात 6 वाजता.
हार घालून जातात,
आणि गुरुमुळे हातमध्ये गेल्यामुळे इकडे पुजारी कोणी येत नाही ना पाण्यामुळं. असे आमचे बोटवाले इथले आहेत ना, ते हार वगैरे पूजा वगैरे करून जातात.
आता इथून खाली
पावसात तर दिसत नसेल ना?
हा?
पावसात
नाही, पूर्ण मंदिर बुडलेलं आहे. म्हणजे 6 महिने बंदच असते, 6 महिने पाण्यात, 6 महिने उघडं असते.
हा मंदिर 6 महिने पाण्यात आणि 6 महिने बाहेर असतो. आता मी इथं उतरलोय. ते बघा मंदिर, ते झूम करतो जरा फाटेल ते तिथे मंदिर म्हणजे इथे किती लांब आहे. चला तर आमच्या आजीबाई चालतात. थांबा एक मिनिट. बघा काय सुंदर मंदिर आहे. वेदू वेदू रडताय. हा खूप थंड असतो इथे. हे बघा. हे काय मग?
ही कृष्णाची पाऊल आहे, ते विष्णूची पाऊल आहे.
ओके.
ती मध्ये बासरी, गोपाळ काल्याची वाटी.
कोणाकोणाची पावलं आहे?
ही विष्णूचे पाऊल आहेत, ते कृष्णाचे पाऊल आहेत. मध्ये बासरी, काल्याची वाटी आणि चार ठिकाणी चार गायचे त्याचे पाऊल आहेत. आणि बाहेर जे आहेत ना ते बालगोपाळाचे पाऊल आहेत.
आणि हे बघा हे विष्णू भगवानचं मंदिर.
ते विष्णूचे पाऊल आहेत, ते कृष्णाचे पाऊल आहेत. मध्ये कृष्णाची बासरे, काल्याची वाटी, चार ठिकाणी चार गायचे पाय आहेत. भगवान श्रीकृष्ण पांडुरंग रुसून येऊन महिनाभर इथं बसतात आता विष्णुपदात. आणि बाहेरची बाजू आहेत ना त्या ठिकाणी
बघा. तुम्ही आहेत का सांगा? तुम्ही थांबा. तुम्ही थांबा.
कृष्णाचे पाऊल आहेत, ते विष्णूचे पाऊल आहेत. ही काल्याची वाटी, चार ठिकाणी चार गायचे पाय आहेत. आणि बाहेर जे आहेत ते बालगोपालांचे पाऊल आहेत.
ते त्यांच्या मित्रांचे पाऊल वगैरे आहेत.
हे बघा इथे
महिनाभर पांडुरंग इथं असतात आमुष्याला. उद्या येतात पांडुरंग, ते पुढच्या आमुष्याला पांडुरंग.
हा, उद्या येणार.
हा ना, आपण पोचलेलो आहे श्री गोपाळपूर मंदिराच्या वर. तर कसं आहे हे मंदिर तर आपण आज जाऊन तुम्हाला सांगतो. आमची आई बघा आणि ही पुढे दिसते ते आपलेच पब्लिक आहे. तर चला, इथनं वाटतं काय चेकिंग होते, तर मी तुम्हाला वरती दाखवतो. डायरेक्ट व्हिडिओ सुरू करतो.
दरवाजा बारीक करायचा का तुम्ही जाड कमी होणार आहे? फक्त दरवाजा बारका एवढाच विचार, कमी व्हायचं काही विचार करायचा नाही. चला.
हा देवांचा संसार आहे. इथे जात जनाबाईचा वाडा होता.
तो परतुंडानं वाडा भरू दे एक मांडवा. जनाबाईचा वाडा देवा विठ्ठल झाला वेडावर चकुवा विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.
इकडे जनाबाईची गोधडी आहे. बाई एकदम गुप्यासारखे. हो, मी जाऊ शकतो ना? कोण आपण? मी तर जातो. तर तुम्ही बघू शकता.
हे घ्या, या या, मी करतो या.
बघा काय छोटीशी गल्ली एकदम गुप्यासारखी. हात मोठा आहे. हो, येतोय येतोय.
आहे जनाबाई आहे, पांडुरंग आहे, जनाबाईचे गोधडे आहेत ताई, पाया पडा. आपल्या मुलाच्या आईच्या नावानं दान करा.
तर भावांनो, आपण आलो श्री संत मुक्ताबाई पेठच्या इकडे. तर इथून बघा काहीतरी छोटूसा दरवाजा आहे. तर चला, या दरवाजातून पास हो. तर हा दरवाजा बघा, एवढ्या छोट्याशा दरवाजातून पास झाले. मंदिर बघा, एक नंबर मस्त आहे. थोडीशी रात्र झाली हं.
बघा काय सुंदर. तर भावांनो, आपलं गोपालकाळाही झालेलं आहे आणि आता आपण जातो रूमवर आणि उद्या सकाळी म्हणजे रात्रीच आम्ही 12 वाजता जेजुरीला निघणार आहे. तर पुढचा ब्लॉग जेजुरीचा येणार आहे, तर शेवटपर्यंत बघा. ज्यांनी मग व्हिडिओला लाईक नसेल केलं त्यांनी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Take care and bye bye.